शीतल तेजवानीच्या अडचणी वाढण्याची शक्यता, इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवली जाणार. शीतल तेजवानीनं देशाबाहेरील प्रवासाची माहिती मिळणार तर तीन परदेशात तर तिनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांना संशय. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणात रोहित पवारांची भूमिका. सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याचीही प्रतिक्रिया. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यात जमीन घोटाळे वाढल्याचा रोहित पवारांचा आरोप. मुंबईच्या निवडणुका झाल्यानंतर भाजप शिंदेंनाही टार्गेट करणार असा दावा. तीन प्रमुख पक्षांचे जिल्हा प्रमुख पक्षांतर भाजपच्या गळाला. सोलापुरात शिंदे सेना तर कल्याणमध्ये ठाकरेंच्या सेनेचे दीपेश म्हात्रे कमळ हाती घेणार. साताऱ्याचे सुनील माने राष्ट्रवादीत प्रवेश करणार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विलेपार्लेत संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजप नेते उपस्थित राहणार. निवडणुकांची रणनीती ठरणार. Raj Thackeray ंनी बोलावली मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार. नगरपालिका निवडणुकांसंदर्भात बंधू युतीवर स्पष्टता देणार का याची चर्चा. देशाची मूळ संस्कृती हिंदू, भारतात गैर हिंदू नाहीत. बंगळुरूत सरसंघचालक मोहन भागवतांचं महत्त्वाचं वक्तव्य. सनातन धर्म म्हणजेच हिंदू राष्ट्र असल्याचीही प्रतिक्रिया. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान आणि मंत्री नितेश राणेंचा वाद टोकाला. दोन समाजात द्वेष पसरवण्याची भाषा केल्याचा ठपका ठेवत प्यारे खान राणेंना पाठवणार नोटीस. धनंजय मुंडेंनी आपल्या हत्येचा कट रचल्याच्या मनोज जरांगेंच्या आरोपांना नवं वळण मिळण्याची शक्यता. अटकेतील आरोपी दादा गरुडचा व्हिडिओ समोर. धनंजय मुंडेंसोबत दुसऱ्या कामासाठी भेट झाल्याची गरुडची कबुली. सांगलीच्या तासगावात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांकडून बैलगाडी शर्यतीचं आयोजन. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टरसह एकशे पन्नास दुचाकी अशी बक्षिसं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde राहणार उपस्थित.